वृंदा ऑफिसमध्ये आली. आज टीम मीटिंग होती जी मोहित कंडक्ट करणार होता. आता तोही बऱ्यापैकी ऑफिसमध्ये रुळला होता. वृंदा कॉन्फरन्स रूममध्ये आली तेव्हा तो तिकडे काम करत बसला होता. Hello sir. Hi Sony, Mohit हसून म्हणाला. दादा, ऑफिसमध्ये आहोत ना आपण, वृंदा लटक्या रागात म्हणाली. ओ, विसरलोच मी. Sorry sorry. By the way, आज कुणीतरी जाम खुश दिसतंय. काही खास कारण? मोहितने विचारलं. ऑफकोर्स, आज ऑफिसरना भेटणार आहे. ते बिझी होते ना, मग भेटता नाही आलं आम्हाला. वृंदा लॅपटॉप सेट करता करता बोलून गेली आणि लगेच थांबली. तिने मोहितकडे पाहिलं, तो तिलाच डोळे बारीक करून पाहत होता. ऑफिसर? You mean Rudra? मोहितने विचारलं. हो दादा, वृंदा गडबडली. आणि तुम्ही का भेटणार आहात? मोहितने भुवया उंचावल्या. ते दादा, आम्ही फ्रेंड्स आहोत ना, मग भेटतो मध्ये मध्ये, वृंदा म्हणाली. ओ I C, मोहितने मान हलवली. सर, I mean दादा, वृंदा शब्दांची जुळवाजुळव करत होती. समजलं मला. काय? काय समजलं? तेच, तुला जे म्हणायचंय ते. मोहित मिश्किल हसला. तो सोडेल ना घरी उशीर झाला तर? मोहितने भुवया उंचावत विचारलं तशी वृंदा जराशी लाजली. लाजतेस काय, सोडेल ना की आणायला येऊ मी? मोहितने विचारलं. ना, ते सोडतील घरी, वृंदा हसून म्हणाली. गुड, मग चल पटापट काम आवरा, जास्त वाट बघायला लावू नये ना कुणाला. आधीच कोणीतरी एवढे दिवस भेटलं नाहीये बाबा कुणाला तरी. मोहितने परत वृंदाची खेचली. त्यावर तिने त्याला वेडावून दाखवलं आणि दोघे हसत कामाला लागले. रुद्र घरी आला. आज कितीतरी दिवसांनी तो वृंदाला पाहणार होता. तिला भेटायची घाई झाली होती त्याला. खूप मिस केलं होतं त्याने त्याच्या चॅटर बॉक्सला. वाटत होतं असंच जावं आणि तिला कायमचं आणावं घरी. पण 2 महिन्यांचाच प्रश्न होता. तिचं फर्स्ट इयर संपलं की मात्र त्याला थांबायचं नव्हतं. आजची संध्याकाळ फक्त त्यांची होती. फक्त ती आणि तो. रुद्र वृंदाच्या ऑफिसबाहेर येऊन थांबला होता. त्याने वृंदाला मेसेज केला तसं वृंदाने पटापट काम आवरलं आणि फ्रेश होऊन मोहितला सांगून ती बाहेर पडली. रुद्र तिची वाटच पाहत होता. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. किती दिवसांनी बघितलं होतं त्याने तिला. पर्पल टॉप आणि जीन्स, मोकळे रेशमी केस, हलकीशी लिपस्टिक आणि तिचा फेवरेट परफ्यूम. बास, एवढंच काय ते वृंदाचं नटणं. ती धावत रुद्रजवळ आली. तो तिच्या चेहऱ्यात हरवला होता.
हाय. तिने त्याच्या डोळ्यासमोर हात हलवला तशी त्याची तंद्री तुटली. हे, गोड दिसतेस. रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. Thank you. तुम्हीही एक नंबर दिसताय. बोले तो एकदम हिरो माफिक. वृंदाने डोळे मिचकावले तसा रुद्र हसायला लागला. निघायचं? त्याने कारचा दरवाजा उघडला तशी ती आत बसली. तो ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि त्याने गाडी स्टार्ट केली. कुणीकडे जातोय आपण? वृंदाने उत्साहात विचारलं. इतनी जल्दी भी क्या है, कळेलच तुला. रुद्र हसून म्हणाला. दोघं एकमेकांचं सोबत असणं मनापासून एन्जॉय करत होते. वृंदा त्याला कॉलेजमधली मजा मस्ती, भक्तीची नौटंकी सांगत होती तर तोही तिला थोडंफार त्याच्या कामाबद्दल सांगत होता. Marine drive? वृंदा बाहेर पाहत एक्साइटमेंटमध्ये किंचाळली. आपण इकडे फिरणार आहोत? तिने वळून रुद्रला विचारलं तशी त्याने हसून मान डोलावली. ये, माझी कधीपासून इच्छा होती ऑफिसर. मुंबईत आल्यापासून कुठेच फिरले नाहीये ना मी. पण खूप ऐकलं होतं या जागेविषयी. अगदी लहान असताना एकदा मीनू मावशी घेऊन आलेली, पण ते काही नीटसं आठवत नाही. वृंदा सांगेपर्यंत रुद्रने गाडी पार्क केली आणि दोघे खाली उतरले. अजून पूर्णपणे अंधार झाला नव्हता, त्यामुळे आकाशात हलक्या मावळतीच्या छटा दिसत होत्या. दोघे चालत पुढे निघाले. वृंदाची नजर आसपास भिरभिरत होती. रोड क्रॉस करून ती धावतच पुढे गेली आणि रुद्रला तिचं हसू आलं. समोर दिसणारा अथांग समुद्र आणि किनाऱ्यावर आदळणाऱ्या खळखळत्या लाटा, हळूहळू झगमगायला लागलेली मुंबई नगरी आणि एकमेकांसोबत जागेपणी स्वप्नात हरवलेले ते दोघे. बोले तो एकदम डेडली कॉम्बिनेशन होतं. दोघांची स्वप्न गुंतत असताना त्यांची बोटं कधी गुंतली त्यांना कळलंच नाही. त्या क्षणात तिथे जणू कोणीच नव्हतं, फक्त ती होती. त्याच्या प्रेमात क्रेझी असलेली वृंदा आणि तो होता तिच्या रूपात खरं प्रेम गवसलेला तिचा ऑफिसर. किती छान वाटतंय ना इथे? बराच वेळ शांत असलेल्या वृंदाने विचारलं.
रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. तुला माहितीये वृंदा, तू ना या समुद्रासारखी वाटतेस मला. म्हणजे? तिने कुतूहलाने त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे बघ ना, या खळखळणाऱ्या लाटा जशा किनाऱ्याशी मस्ती करतात ना, तशीच अवखळ, मस्तीखोर, खळखळतं हास्य घेऊन जगणारी अशी. पण तुझं मन ते मात्र दूरवर दिसणाऱ्या त्या अथांग समुद्रासारखं आहे.
अंतरंगात कितीही खळबळ उडाली असेल तरी वरून मात्र शांत. समुद्र जसा सगळ्यांना आपल्यात सामावून घेतो ना, तशीच तूही सहजपणे सगळ्यांना सामावून घेतेस. कधी भरतीच्या लाटा बनून रौद्ररूप दाखवतेस तर कधी ओटीच्या किनाऱ्यासारखी तुझ्यात दडलेल्या सुप्त गुणांची झलक दाखवतेस आणि चकित करून जातेस. त्या समुद्राशी जसं तासनतास गुज करू शकतो तसं याही समुद्राकडे तासनतास मन रितं करू शकतो आणि तो जसा काही न बोलता शांतपणे ऐकतो तशी तर आहेस तू. रुद्र तिच्याकडे पाहून बोलत होता आणि तिची नजर त्याच्यावर स्थिरावली होती. कुतूहल, प्रेम, आश्चर्य काय नव्हतं त्या पाणीदार चॉकलेटी डोळ्यात. त्याच्या बोलण्यात पार हरवली होती ती. वृंदा. रुद्रने तिला हरवलेलं पाहून हलके हसत तिच्या डोळ्यांसमोर चुटकी वाजवली आणि ती भानावर आली. ऑफिसर, किती छान बोलता तुम्ही. असं वाटतं तुम्ही असंच बोलत राहावं आणि मी ऐकत राहावं. For a change. वृंदाने डोळे मिचकावले तसं रुद्र हसला. तेही करू वृंदा. पूर्ण आयुष्य आहे आपल्याकडे. पण सध्या ना एवढं बोलून भूक लागली आहे जाम. सो निघूया? त्याने मिश्कील हसत विचारलं. हम्म. आपण मध्ये मध्ये येत जाऊ हां इकडे. मला खूप आवडलं. वृंदा एक नजर समोरचा समुद्र न्याहाळत म्हणाली. जो हुकूम मेरे आका. रुद्र कमरेत झुकत म्हणाला आणि ती खळखळून हसली. रुद्र तिचा हात धरून रोड क्रॉस करत होता आणि तिला एकदम भारी वाटत होतं. दोघे गाडीच्या दिशेने चालले होते. रुद्र? मागून आवाज आला तसं दोघांनी मागे वळून पाहिलं. एक मुलगी रुद्रकडे पाहत उभी होती. ओळखलंस? तिने त्याच्याकडे पाहत पुढे येत विचारलं. रुद्र तिच्याकडे पाहून आठवायचा प्रयत्न करत होता. सॉरी, लक्षात येत नाहीये. रुद्र म्हणाला. Mishka, same batch? Tanvi's friend. तिने हसून तिची ओळख पटवून दिली. Oh yes yes. Hi, how are you? रुद्रने विचारले. गुड. एक वीकपूर्वीच आले इंडियात. तू कसा आहेस? And who is she? I mean, you know ना, मी लास्ट इयर अर्धवट सोडून गेले स्टेट्सला आणि नंतर कोणाचाच कॉन्टॅक्ट नव्हता. तन्वी कशी आहे? अँड तू इकडे हिच्यासोबत? मिश्का पूर्णपणे गोंधळली होती. तिची नजर सारखी वृंदाकडे जात होती. Tanvi and I are not together anymore. रुद्रने तिला सांगितलं तशी ती पाहतच राहिली. What? But का? I mean, तिचा विश्वासच बसत नव्हता. Long story, not important. Rudra हसला. ओ सॉरी, मला माहीत नव्हतं सो.
ही गर्लफ्रेंड? More than that, Rudra म्हणाला तसं वृंदाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. त्याने फक्त डोळे मिचकावले. वृंदा, ही मिश्का, माय बॅचमेट आणि मिश्का, ही वृंदा, त्याने ओळख करून दिली. हाय, वृंदा हसली. She is pretty, lucky you, Mishka हसून म्हणाली. येस, वो तो है, रुद्रही हसून म्हणाला. बाकी ते दोघे बोलत होते, पण आपल्या वृंदा मॅडमचं मन आणि कान मात्र त्या मोर दॅन दॅटवरच अडकलं होतं. चलो वृंदा, मिश्काच्या आवाजाने ती भानावर आली. Nice to meet you. तिने एक फ्रेंडली हग केलं दोघांना आणि निघून गेली.
चलायचं ना? रुद्रने विचारलं तशी तिने मान हलवली आणि दोघे निघाले. विजय त्यांच्या कॅबिनमध्ये काम करत बसले होते की दारावर नॉक झालं. येस डॅड, मोहितचा आवाज आला. मोहित, कम, विजय म्हणाले तसा तो आत येऊन बसला. तू घरी नाही गेलास अजून? नो, ते कपूरच्या नव्या रेसिडेन्शियल टॉवरबाबतीत मीटिंग होती, तीच अटेंड करत होतो, मोहित म्हणाला. मोहित, I am glad finally तू आपल्या बिझनेसमध्ये लक्ष घालतोयस, विजय म्हणाले. वृंदाला thanks म्हणा डॅड, तिच्यामुळे हे झालंय, मोहित हसून म्हणाला. वृंदा? ती बोलली तुझ्याशी? विजयांना आश्चर्य वाटलं. बोलली म्हणजे अगदी काही बसून ज्ञान वगैरे नाही दिलं, पण जे काही बोलली ते पटलं, मोहितने सांगितलं. I see. By the way, आहे कुठे ती? विजयांनी विचारलं. बाहेर गेली फ्रेंडसोबत, मोहितने बाकी काही सांगणं टाळलं. फ्रेंड रुद्र तर नाही ना? विजयनी मनातली शंका बोलून दाखवली. असेल तरी काय झालं डॅड? मोहित, तू बोलतोस हे? तुला तर माहिती आहे ना, I mean, प्रधान जरी वेल टू do असले तरी रुद्रचं प्रोफेशन आणि जॉब, वृंदासाठी कसं योग्य असेल तो मुलगा, विजय म्हणाले. वाव डॅड, तुम्हाला जास्तच काळजी वाटायला लागली आहे वृंदाची. पण आत्ताच का ते कळेल का मला? तिला एवढी वर्ष लांब ठेवलं तेव्हा या सगळ्याचा विचार नाही केलात का तुम्ही? जर ती परत आली नसती तर तिकडेच एखाद्या मुलाशी तिचं लग्न लावलं असतं ना तुम्ही? तेव्हा पैसा, स्टेटस, खानदान याचा विचार केला असतात का जसा आता करताय? मोहितने सवाल केला. मोहित, खूप बोलतोयस तू, विजय चिडले. ओ रिअली? मी खूप बोलत नाहीये डॅड.
तुम्ही अनरिझनेबल विचार करताय. जर रुद्र आणि वृंदा एकत्र येणार असतील तर त्यात मला तरी काही गैर वाटत नाहीये. तो मुलगा चांगला आहे. He is from a good family. चांगलं कमावतो. वृंदाला खुश ठेवू शकतो. मला तरी काही प्रॉब्लेम नाहीये. मोहितने ठामपणे त्याचं मत मांडलं. You may go Mohit. Vijay धारदार आवाजात म्हणाले. जातोय, पण माझं ओपिनियन बदलणार नाही. मोहित जाता जाता बोलून गेला आणि विजय डोक्याला हात लावून बसले. रुद्र वृंदाला घेऊन एका रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये जेवायला आला होता. छान प्रायव्हेट एरियात टेबल मिळालं होतं दोघांना. दोघे गप्पा मारत होते की वृंदा मॅडमचा फोन खणखणला. भक्ती असं नाव दिसलं. वृंदाने आवाज कमी करून फोन स्पीकरवर टाकला. भक्ती? मसनात गेली भक्ती. भक्ती तणतणली. आ, असं का बोलतेस भक्ती? मसनात जावो तुझा दुश्मन. वृंदा म्हणाली आणि रुद्र हसू दाबत तिचं बोलणं ऐकत होता. कुणीकडे आहेस बे तू? मॉडेल काय बनत नसतं राव आपल्याकडून. या अमग्याला गर्लफ्रेंडसाठी बदाम कापून कापून त्याशिवाय दुसरे कुठले शेप्स कळेनात बघ. मठ्ठ मेला. अय वृंदा, मी तलाक देते आर्किटेक्चरला. भक्ती चांगलीच वैतागलेली, पण वृंदा मात्र हसायला लागली आणि रुद्र पण. भक्तीचे मात्र कान टवकारले लगेच. जीजू? वृंदा, जीजू आहेत सोबत? भक्तीचा पंचनामा. हो, ते आम्ही भेटलो होतो आज. भक्ती, माहितीये का मरीन ड्राईव्हवर गेलेलो. आय हाय, असलं भारी वाटलं ना. वृंदा सांगत होती. वाटणारच बा, खास माणसासोबत वाटतंच की भारी. भक्तीने सूर लावला आणि वृंदा गडबडली. भक्ती, गप हो. बरं आहे हे. तुम्ही भटकायचं सगळीकडे आणि आम्ही चिडवायचं पण नाही. सरासर नाइंसाफी आहे हे. जज साहब, हम इसके खिलाफ आवाज उठाएंगे. भक्ती आणि तिचा ड्रामा. ठेवू का फोन? वृंदा रुद्रकडे पाहत म्हणाली, जो मेनूमध्ये डोकं घालून बसला होता. पण कान मात्र यांच्याकडेच होते. हां हां, बरोबर. आता कोण भक्ती, कुठली भक्ती?
मग माझं मॉडेल तू कंप्लीट करायचं काय? नाहीतर. भक्ती फुल दादागिरी मोडमध्ये होती. करेन गं बयो, करेन. ठेव आता फोन. हां, बाय बाय वृंदा. आणि जीजूंना पण सांग काय. आणि ते लगे रहो वृंदाबाई, जादू की झप्पी, गालों पे पप्पी. भक्ती, मार खाशील, ठेव फोन. वृंदाने फोन कट केला. नशीब तो फोन स्पीकरवर नव्हता. वृंदा चांगलीच गोरीमोरी झाली होती. तिने कसंतरी स्वतःला शांत केलं. ते ती. वृंदा म्हणाली, भारी आहे. रुद्र हसायला लागला आणि वृंदाही जॉईन झाली. विजय जरा उशिराच घरी आले. आज जरासे टेन्शनमध्येच वाटत होते.
ते रूममध्ये आले तेव्हा रुपाली वॉर्डरोबमध्ये काहीतरी शोधत होत्या. विजयची चाहूल लागताच त्या पटकन बाहेर आल्या. आलास विजय? पाणी आणते. नको, राहू दे. विजय टाय लूज करत बेडवर बसले. विजय, काय झालं? टेन्शनमध्ये वाटतोयस. रुपाली त्यांच्या शेजारी बसल्या. कॉम्पिटिशन खूप वाढलंय हल्ली मार्केटमध्ये. आपण जरी या बिझनेसमध्ये खूप जुने असलो तरी आजकाल फक्त त्या मेरिटवर कोणी प्रोजेक्ट्स देत नाही रुपाली. काळजी वाटते कधीकधी. हा एवढा पसारा वाढवलाय खरा, पण निभावणं जमणार की नाही अशी शंका येते कधीतरी मनात. विजय हताश होत म्हणाले. असं का म्हणतोस? मोहित आहे ना आता तुझ्यासोबत. तो आहे गं, पण तरीही मार्केटची सिच्युएशन माहितीये मला. विजय म्हणाले. आपण पार्टनर शोधले तर? I mean business एक्सपॅन्शनच्या दृष्टीनेही ते सोयीचं होईल ना? कोलॅबरेशनमध्ये पण आपण जास्त प्रोजेक्ट्स ओढू शकतो मार्केटमधून. रुपालींनी सजेस्ट केलं. माझ्याही डोक्यात आलं होतं ते. पण तसं कोणाला पिच इन करणं तितकं सोपं नाहीये रुपाली. पर्सनल रिलेशन्स असतील तरी नाही. रुपालींनी गुगली टाकली. म्हणजे? विजयनी विचारलं. परवा किटीमध्ये मिसेस रहेजा सांगत होत्या, पाटील्स त्यांच्या मुलासाठी स्थळ शोधतायत. पाटील्स? विजय, त्यांच्याबद्दल मी तुला सांगायला नकोय. टॉपमोस्ट आर्किटेक्ट आहेत ते या घडीला. I know that. पण मला कळत नाहीये तुला काय म्हणायचंय, जरा स्पष्ट बोल. विजय म्हणाले. वृंदा, तिच्यासाठी त्यांच्याकडे शब्द टाकला तर? रुपाली म्हणाल्या. रुपाली, काय बोलतेस तू? ती शिकतेय अजून. आणि हे म्हणजे बिझनेससाठी तिचा सौदा केल्यासारखं होईल. काहीही असेल तरी माझी मुलगी आहे ती. विजय जरासे चिडले. विजय, शांतपणे माझं ऐक जरा. तन्वी तर सेटल झालीय ऑलरेडी. मोहितही होईल. पाटील्स आपल्या तोडीस तोड आहेत. इव्हन बेटर आहेत असं म्हणेन मी. वृंदा तिकडे ऐशोआरामात राहील. तिच्या आजीला दिलेले वचनही पूर्ण होईल. तिची रिस्पॉन्सिबिलिटीही घेतोय आपण आणि त्या बदल्यात बिझनेसच्या दृष्टीनेही फायदा आहे आपला. जरा थंड डोक्याने विचार कर. हे बघ, तिचं फर्स्ट इयर संपतंय 2 महिन्यात. तिची एक्झाम झाली की आपण याविषयी बोलू शकतो. तसंही पाटील्स काही नाही म्हणायचे नाहीत आपल्याला. मी नीलूच्या कानावर घालून ठेवेन. रुपाली म्हणाल्या आणि विजय विचारात पडले. वृंदाची काळजी तर त्यांनाही होती. सोबत बिझनेस आणि बाकी टेन्शन्स होते ते निराळेच. आयडिया वाईट नव्हती. आपण स्वार्थी होतोय का हा विचारही मनात आला. पण सध्याची परिस्थिती बघता यापेक्षा बेटर ऑप्शनही नव्हता दुसरा.
त्यांनी वृंदाची एक्झाम झाल्यावर याविषयी बोलायचं ठरवलं. या सगळ्यापासून अनभिज्ञ वृंदा आणि रुद्र मात्र त्यांच्याच विश्वात मश्गुल होते. डिनर आटोपून रुद्र वृंदाला सोडायला तिच्या घराकडे निघाला होता. आजच्या सुंदर संध्याकाळच्या आठवणी दोघांच्या मनात रुंजी घालत होत्या. वेळ कसा गेला कळलंच नव्हतं दोघांना. वृंदाचं घर आलं तशी रुद्रने गाडी थांबवली, पण तिला उतरावंसं वाटत नव्हतं आणि त्याला तिला दूर करावंसं वाटत नव्हतं. दोघे शांतच होते काही वेळ. एक्झाम कधी आहे वृंदा? शेवटी रुद्रनेच विषय काढला. अजून 2 महिने आहेत. प्रोजेक्ट सबमिशन आहे नेक्स्ट वीकमध्ये. जीजू सांगत होते गाणं रिलीज होणार आहे पुढच्या आठवड्यात, वृंदा म्हणाली. हो, मला बोलला दादा. ऑफिसर आवडेल ना हो लोकांना? मला टेन्शनच आलंय थोडं. जीजू म्हणत होते त्यांच्या नेक्स्ट मूवीसाठी मीच प्लेबॅक करावं, वृंदा म्हणाली. ओ, मग सहीच आहे हे, कर ना, रुद्र खुश होत म्हणाला. पण कसं सगळे जमेल त्याचंच जरा. वृंदा, का काळजी करतेस? मी आहे ना, बिंदास कर. तुला जो काही सपोर्ट लागेल मी देईन. आता कुठे तुला चान्स मिळाला आहे तुझी आवड जपण्याचा, तुझं पॅशन खऱ्या अर्थाने फॉलो करण्याचा, मग मागे का हटायचं आता? अजिबात नाही. अशी संधी मिळत नाही वृंदा, तिचं सोनं कर, रुद्र तिचा हात हातात घेत म्हणाला. हं. ऑफिसर. बोला. खूप सुरेख होती आजची संध्याकाळ. Thank you, Vrinda गोड हसली. ही तर फक्त सुरुवात आहे वृंदा. अजून अशा खूप साऱ्या सुरेख संध्याकाळ तुझ्यासोबत घालवायच्यात मला कायम, रुद्र तिच्या नजरेत पाहत म्हणाला. आं? काही नाही, वेळ आली की सांगेन तुला, रुद्रने अलगद तिचे केस कानामागे सारले. लेट झालंय, उद्या कॉलेज आहे ना? हं. वृंदाने रुद्रचा हात हातात घेऊन त्यावर गाल घासला. Bye officer, good night, sweet dreams. मनावर दगड ठेवून ती गाडीतून खाली उतरली. रुद्र तिच्याकडे पाहत होता. तिने मागे वळून हात हलवला तसं त्यानेही हात हलवून बाय केलं. ती आत गेली आणि रुद्रने सीटवर डोकं ठेवून डोळे बंद केले. वृंदा, पार वाट लावलीस तू माझी, रुद्र स्वतःशीच हसला आणि गाडी स्टार्ट करत घरी निघून गेला.